अंतरवाली सराटीच्या उत्तुंग यशानंतर किंवा अंतरवाली सराटीच्या अभेद्य अशा प्रयोगानंतर शरद पवार महाराष्ट्रामध्ये दुसरा प्रयोग करू इच्छित आहेत, तो म्हणजे मारकडवाडीचा पॅटर्न. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोलकी भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा माझा हा तुमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत असेल तर चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाकायचं. महत्त्वाचे आणि अभ्यासपूर्वक विषय मी तुमच्यासमोर मांडत असतो, ते तुम्ही पाहायचे आणि ते पाहिल्यानंतर तुमचं जे काही ऑब्झर्वेशन असेल, जे काही विषय तुमची माहिती असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये संविधानिक मार्गाने व्यक्त व्हायची. तर मित्रांनो, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की अंतरवाली सराटीच्या अभेद्य यशानंतर किंवा त्याला मिळालेल्या उत्तुंग प्रतिसादानंतर जसं अंतरवाली सराटी एका रात्रीत अख्ख्या देशात नव्हे जगापर्यंत त्याचं नाव पोचलं, जगाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथपर्यंत अंतरवाली सराटीचा विषय लोकांपर्यंत गेला, तिथं झालेला लाठीचार्ज लोकांपर्यंत पोहोचला. त्या अंतरवाली सराटीमध्ये प्रथमतः अंतरवाली सराटीच्या आंदोलकांना मनोज जरांगे पाटलांना भेट देणारे हे पहिले शरद पवार होते. तिथून सुरुवात झाली अंतरवाली सराटीच्या एका नाट्यमय रंगाला. अंतरवाली सराटीचं जे आंदोलन होतं ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठीचं होतं. ते जेन्युइन होतं का? तर होतं. ते जेन्युइन आंदोलन होतं, ते खरं आंदोलन होतं, ते आंदोलनापाठीमागची भूमिका त्यांची खरी होती, सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या. परंतु तिथं शरद पवारांचं पहिल्यांदा जाणं कुठेतरी शरद पवारांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये उभं केल्यासारखं होतं. शरद पवार शक्यतो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कधीही आपली भूमिका उघड घेत नव्हते, परंतु त्यावेळेस असं काय झालं की ज्याच्यामुळे शरद पवारांना पहिल्यांदा तिथं जावं लागलं. दुसरी गोष्ट म्हणजे जिथं अंतरवाली सराटीमध्ये ते आंदोलन चाललं होतं तिथले जे तत्कालीन आमदार होते त्या मतदारसंघ, त्या ज्या मतदारसंघामध्ये ते गाव येत होतं अंतरवाली सराटीचं, ते राजेश टोपे हे सुद्धा शरदचंद्र पवार गटाचेच त्याचे आमदार होते. त्याच्यामुळे अनेकच संशयाची सुई शरद पवारांच्या भोवती फिरायला लागली आणि थोड्या दिवसानंतर असं वाटायला लागलं की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे शरद पवार पडद्यामागून चालवतात की काय, अशा भूमिका पुढे घडत गेल्या आणि लोकसभेमध्ये शरद पवारांना उत्तुंग असं यश मिळालं. लोकसभेला शरद पवारांच्या 10 पैकी 8 जागा निवडून आल्या आणि ज्या मराठवाड्यामध्ये जागा निवडून आल्या, नगर असेल, तुमचं बीड असेल, त्याच्यानंतर नाशिक या साईडला जिथं जिथं मराठा समाजाचं वर्चस्व होतं त्या त्या ठिकाणी शरद पवारांचे खासदार निवडून आले आणि शरद पवारांनी आखलेली रणनीती त्या ठिकाणी पूर्ण झाली आणि लोकसभेला त्याचा फायदा झाला. असं मी म्हणत नाही, असं लोकांचं ऑब्झर्वेशन आहे, असं पत्रकारांचं ऑब्झर्वेशन आहे किंवा असं लोकांचं ऑब्झर्वेशन आहे. याच्यामध्ये आता मनोज जरांगे पाटील नक्की कोणाचे, एकनाथ शिंदेचे की शरद पवारांचे, हे थोडा वादाचा विषय, तो नंतर आपण घेऊच. परंतु सध्या आपण बोलतोय मारकडवाडी पॅटर्न विषयी. आता मारकडवाडी हा विषय काय आहे तुम्हाला मी नवीन सांगत नाही, कारण ते ऑलरेडी सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या मराठी माणसांना माहिती झालेला आहे.
तो मराठी माणसांनाच झालेला नाही, तो संपूर्ण देशामध्ये तो विषय पांगलेला आहे. कारण मारकडवाडी या ज्या विधानसभा मतदारसंघामधून येते ते माळशिरसचे सध्याचे तत्कालीन आमदार आहेत ते उत्तमराव जानकर, ते सुद्धा शरदचंद्र पवार गटाचेच आहेत. शरदचंद्र पवार गटाचेच आहेत. त्याच्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी निवडून येणं त्यांना संशयास्पद वाटतंय की मी इतक्या कमी मतांनी निवडूनच येऊ शकत नाही. माझी जवळजवळ 50-55 हजार मतं ही समोरच्या भाजपला, कमळाला गेलेली आणि त्यांची थोडी त्यांनी थेअरी सुद्धा मांडलेली, कशा पद्धतीने मतं एक मत दिलं की दोन मतं कशी ट्रान्सफर झालीत हे सुद्धा सांगितलेले. आणि त्यांचं मत असं आहे की त्या मारकडवाडी गावाचं की आम्ही बॅलेटवरती मतदान घेतो, बॅलेटवरती मतदान घेतल्यानंतर आमच्या मतदानाची जे काय असेल ते आमच्यासमोर होईल. परंतु प्रशासनानं त्याच्यावरती दबाव टाकला, सरकारनं त्याला सांगितलं की असं कुठलंही तुम्हाला मतदान वगैरे घेता येत नाही. त्याच्यानंतर पुन्हा तिथं शरद पवार हे संसदेतलं अधिवेशन चालू आहे तिथनं सोडून ते शनिवार रविवार सुट्टी असल्या कारणानं त्या ठिकाणी आले. त्यांनी तिथं भेट दिली, तिथं भाषण केलं आणि तिथं पुन्हा एकदा सांगितलं की तुमच्या गावांनी ठराव द्या, पुढची लढाई मी लढायला समर्थ आहे. आपल्या राज्यामध्ये ज्या वेळेस किंवा देशामध्ये EVM हटवून बॅलेट पेपरवर जर निवडणुका घ्यायच्या ठरवल्या तर त्याच्यामध्ये जो इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये मारकडवाडी गावाचं नाव पहिल्या अक्षरात सुवर्णाक्षराने लिहिलं जाईल. मारकडवाडी गावानं केलेला जो काही यावेळेचा संघर्ष असेल किंवा जो काही धाडस दाखवलं ते कुठेतरी वाखणण्याजोगं तर आहेच आहे, परंतु ते पुढं तुमच्या नावाची एक अशी वेळ येईल की या गावानं धाडस दाखवलं नसतं तर आज EVM हटला नसता. आणि आता EVM हटावा म्हणून त्याच गावामधून राहुल गांधी सुद्धा लॉंग मार्च करतायत, शरद पवार त्यांच्यासोबत असतील, संपूर्णपणे विरोधक असतील, ज्यांना ज्यांना संशय EVM वरती ते सगळे येतील आणि EVM हटाव देशातून असा एक लॉंग मार्च करतील. पण EVM हटेल ना हटेल ती नंतरची गोष्ट. परंतु पुन्हा एकदा शरद पवारांनी एक नवच रन मशीन खेळलं. कदाचित हे जर सगळं सक्सेस झालं तर उद्या मध्यावधी निवडणुका सुद्धा लागू शकतात. जर कोर्टानं यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, EVM बद्दलच्या ज्या काही गोष्टी लोकांपर्यंत सहज पद्धतीने जर पोचल्या, सरकारनं त्याच्यावरती म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय अशी परिस्थिती निर्माण झाली, कोर्टानं जर त्याच्यावरती समजा कोर्टानं त्याच्यावरती निर्णय घेतला की हे सगळं चुकीचं झालंय, तर कुठेतरी मध्यावधी निवडणुका लागू शकतात. आणि जे ॲस्ट्रॉलॉजरनी जे या ठिकाणी भविष्य केलेले की 6 महिन्यामध्ये सत्ता पालटी होईल, जर तसं काय झालं तर पुन्हा एकदा सरकार वेगळं येऊ शकतं, वेगळ्या घटना घडू शकतात. परंतु या सगळ्यामध्ये शरद पवार पुन्हा त्याच ताकदीनं उभे राहिलेले तुम्हाला आम्हाला दिसले असतील. त्याच्यामुळे अंतरवाली सराटी काय आणि मारकडवाडी काय, महाराष्ट्रामध्ये काहीही घडलं तरी शरद पवारांनाच संशयाच्या जाळ्यात उभं केलं जातं. कारण शरद पवारांवरती टीका केल्यानंतर बऱ्यापैकी लोकांना जे काय म्हणतात ते TRP मिळतो न्यूज चॅनलवाल्यांना किंवा जे बोलतात त्यांना सुद्धा कुठेतरी प्रसिद्धी मिळते. सो त्याच्यामुळं शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात 56 वर्षापूर्वी सुद्धा महत्त्वाचे होते आणि आज सुद्धा महत्त्वाचे आहेत आणि ते पुढे त्या काळात सुद्धा महत्त्वाचे राहतील, यात कुठल्याही प्रकारे शंका कुणाच्याही मनात नसावी. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच होता ना अंतरवाली सराटीविषयी आपल्याला काय बोलायचं आहे ना मारकडवाडीविषयी काय बोलायचं आहे. फक्त या सगळ्यामध्ये शरद पवारांचा रोल कसा होता आणि कशा पद्धतीने तो अधोरेखित करण्यात आला हेच आपण या व्हिडिओमधून पाहिलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, आपला कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला बोलकी भावा नावाचं चॅनल आहे आपलं, त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि आपल्या सगळ्या व्हिडिओ पहिल्यापासून एकदा पाहून घ्या. व्हिडिओ आवडतील, आपला बाज वेगळा आहे थोडा, आपण थोडे स्ट्रगल पिरियडमधून चालवले, परंतु त्याचं नक्कीच तुम्हाला येत्या काळामध्ये एक वेगळं रूप तुम्हाला पाहायला मिळेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.